नमस्कार, Deshonnati मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. मध्य Nagpur मध्ये एक भाजप विरोधात एक वेगळाच प्रचार आता नव्याने सुरू झालाय. pravin datke मध्य Nagpur आतील रहिवासी आहे, ते विधान परिषदेचे सदस्य आहेतच. मग नव्या उमेदवाराला संधी दिली तर मध्य Nagpur चे रहिवासी असलेले दोन दोन आमदार मिळतील. या प्रचाराने मध्य Nagpur आतील भाजप उमेदवाराची झोप उडाली आहे. मध्य Nagpur विधानसभा मतदारसंघात भाजप महायुतीचे उमेदवार म्हणून pravin datke रिंगणात आहे. काँग्रेस महाविकास आघाडीचे bunty shelke हे उमेदवार आहेत. या मतदारसंघात हलबा आणि मुस्लिम मतदारांची संख्या अधिक आहे. यावेळी महाविकास आघाडी किंवा महायुतीने हलबा समाजातील उमेदवार न दिल्याने रमेश पुणेकर यांना समाजाचा उमेदवार म्हणून उभे करण्यात आले आहे. या भागातील बहुतांश हलबा समाज हा आतापर्यंत भाजपच्या पाठीशी उभा राहिलाय. यापूर्वीचे आमदार हे भाजपचे होते आणि हलबा समाजाचे होते. यावेळी कोणत्याही राष्ट्रीय पक्षाने हलबा उमेदवार न दिल्याने समाजात रोष आहे. पुणेकर यांच्या रूपाने समाजाने उमेदवार दिल्याने भाजपचे धाबे दणाणले आहेत. मुस्लिम मते काँग्रेसकडे जाण्याची शक्यता अधिक असल्याने भाजप उमेदवाराच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यातल्या त्यात आता मध्य Nagpur ला दोन आमदार मिळणार असा प्रचार सुरू झाल्यानं भाजपसाठी डोकेदुखी ठरत आहे. उद्या प्रचाराचा अखेरचा दिवस, वीस ला मतदान आहे. दोन आमदार हा प्रचार प्रभावी ठरला तर भाजपासाठी ती धोक्याची घंटा ठरेल असे बोललं जात आहे. रविवारी Nagpur आत काँग्रेस उमेदवार bunty shelke यांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांच्या रोड शो मध्ये भाजपचे कार्यकर्ते घुसले, भाजपचे झेंडे फडकवले, घोषणा दिल्या. प्रियंका गांधी यांनी नम्रपणे त्यांना शुभेच्छा दिल्या. काही दिवसांपूर्वी श्याम मानव यांच्या सभेतही भाजपने राडा केला. हे सारे प्रकार काँग्रेससाठी पोषक ठरतायत. लोकशाही मूल्याच्या विरोधात भाजप हे प्रकार करत असल्याचा प्रचार करण्यात काँग्रेस कमालीची यशस्वी ठरली आहे.